ದಮ್ ಜರ ದಮ್ ನಾ
ಮನಿ ಮುಂದಿನ ಹೋಗಾಳಿಗೆ ನಿನ್ನ ನಮ್ಮ ಮನಿ ರೋಡಿಗೆ ಖೂನದಲ್ಲ ಹೋಗಾಳಿಗೆ ಅವ್ರು ಏನ್ ಮಾತಾಡೋರ್ ಖೂನದೇನು ಹೆಂಚ ಭಯವಲ್ಲ ಭಯ.
हा, घेतलं की हो तुमचं बोलणं, कशाला टेन्शन घेत?
तुमच्या हे बघा, तुमच्या सगळ्यांचं म्हणणं मी ऐकलेलं आहे. आपण तुम्ही जे जे मला देणार तक्रार, त्या सगळ्यांच्या तक्रारी आपण घेऊ. 2 दिवस लागले तरी चालतील, सगळ्यांच्या तक्रारी घेऊ आपण. तिथे एक पोलीस चौकी पण आता ठेवलेली आहे आणि ती कंटिन्यू करणार आहे. आणि जे काही तुम्ही म्हणताय की खोटे गुन्हे दाखल झालेले आहे किंवा चुकीचे नावं दाखल झालेले आहे, तर आपण तुम्ही ऐका ना, त्याची खात्री करू, त्याची खात्री करू. तुमच्याकडे जे काही व्हिडिओ तुम्ही म्हटले, कोणी म्हटलं ना माझ्याकडे व्हिडिओ आहे, ते आणून द्या तपासी अधिकाऱ्याकडे. आपण ते कोर्टासमोर सादर करू आणि कोर्टाकडनं त्यांना न्याय मिळेल, रिलीफ मिळेल. बरोबर आहे, झालं.
आणि त्यांच्या विरुद्ध ऍक्शन घ्यायला पाहिजे सर, ज्यांनी ज्यांनी आमच्यावर
अहो, त्याच्या विरुद्ध पण ॲक्शन होईल ना.
ಏ ಗಪ್ ಗಪ್ ಏ ಏ ನಾ ಎತ್ಕೊಳ್ಳು ಏ ನಾ ಎತ್ಕೊಳ್ಳು ಏ ದಮ್ರೆ.
ताई, आताच्या आता इथे राहून मी काय करतोय? तुमच्याशी बोलू शकतो फक्त, मला वेळ तर द्या तुम्ही.
तुम्हाला वेळ देऊन जीव चालला सर तिकडे. किती दिवस?
ऐका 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 आता.
ಏ ನೋಡು, ಈಗ ಏನಾರ ಆಯ್ತಲ್ಲ.
हे ते सगळे एकत्रित करून द्या.
ಏ ನೋಡ್ರಿ, ದಮ್ ಜರ ದಮ್ ನಾ
ಮನಿ ಮುಂದಿನ ಹೋಗಾಳಿಗೆ ನಿನ್ನ ನಮ್ಮ ಮನಿ ರೋಡಿಗೆ ಖೂನದಲ್ಲ ಹೋಗಾಳಿಗೆ ಅವ್ರು ಏನ್ ಮಾತಾಡೋರ್ ಖೂನದೇನು ಹೆಂಚ ಭಯವಲ್ಲ.